आमदार बच्चू कडू यांच्या छत्रपती संभाजीनगरच्या मोर्चावर आमदार रवी राणा यांची टीका. बच्चू कडू यांनी सरकारकडून वैयक्तिक काम करून घेतलं आहे. बच्चू कडू सरकारला ब्लॅकमेल करत आहेत. बच्चू कडू नौटंकीबाज, तोडीबाज आहेत. कमिशनची पोस्ट असेल तर बच्चू कडूला द्यायला पाहिजे. अंतर्गत काही मागणी असेल, स्वतःच्या स्वार्थासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ब्लॅकमेल करत असेल. बच्चू कडू कोणाचाच नाही, कोणतेही आंदोलन पूर्ण करत नाही, काहीतरी मिळवते व नंतर आंदोलन संपवते, अशी टीका रवी राणांनी केली.
दिव्यांगाच्या मागण्याकडे दुर्लक्ष करण्याचा आरोप आहे. थेट महायुतीमधून बाहेर पडण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे.
असं आहे, सरकारने अनेक अशा योजना आणल्या, लोकहिताच्या योजना आहे. शेतकऱ्यांसाठी वीज माफ हा सगळ्यात मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आज तुम्ही पाहिलं की ज्या पद्धतीनं अपंगाचं अपंग कल्याण मंत्रालय जे कधी आजपर्यंत नव्हतं ते उघडण्याचं काम केलं आणि त्याचं कॅबिनेटचा दर्जा हा बच्चू कडूला दिला. बच्चू कडू जेव्हा उद्धव ठाकरेंसोबत होते तेव्हासुद्धा मंत्री होते, जेव्हा या सरकारसोबत आहे आतासुद्धा मंत्री आहे. आणि त्यांच्या वैयक्तिक ज्यांचे जे कामं आहे ते एवढे फायद्याचे कामं त्यांनी करून घेतले आणि पुन्हा आता सरकारला ब्लॅकमेल करताय. तर मला असं वाटतं की त्यांची नौटंकी अमरावती जिल्हा आणि अचलपूर मतदारसंघामध्ये लोकांना माहीत झालेली आहे की तो तोडीबाज आहे. सेटलमेंट कमिशनरची एखादी पोस्ट असेल तर बच्चू कडूला द्यायला पाहिजे. जिथे सेटलमेंट करायचं आहे तिथे बच्चू कडू पुढे येते. आताही काहीतरी अंतर्गत काही मागण्या असेल, काही स्वतःच्या स्वार्थासाठी मुख्यमंत्र्यांना ब्लॅकमेल करताय. मुख्यमंत्र्यांना ते बोलले की समुद्रात टाकून देऊ. मला असं वाटते ज्या मुख्यमंत्र्यांच्या सोबत अडीच वर्ष राहून मलिदा खाल्ला, अनेक ठिकाणी फायदे करून घेतले स्वतःचे वैयक्तिक, त्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंना म्हणते समुद्रामध्ये डुबून टाकू. तर मला असं वाटते हा कोणाचाच नाही आहे, जनतेचा तर नाहीच आहे, अचलपूर मतदारसंघाचाही नाही आहे, पण प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये मिरची पावडर टाकून स्वतःचा स्वार्थ साजरा करण्याचा हा नौटंकी बाज, तोडीबाज बच्चू कडू आहे. आणि हे सगळ्या महाराष्ट्र जनतेला समजलेलं आहे की हा कोणतंही आंदोलन पूर्ण करत नाही, त्या आंदोलनाची सुरुवात करते, मग काहीतरी त्यातून मिळवते आणि मग आंदोलन संपवते.